महाराष्ट्राच्या चंद्रपूर जिल्ह्यात वसलेले ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. हे भारतातील सर्वात जुने आणि प्रसिद्ध वाघाचे अभयारण्य. इथे जंगलाचा राजा वाघ आपले साम्राज्य सांभाळतो. तारू या आदिवासी देवतेवरून या अभयारण्याला ताडोबा हे नाव मिळाले. 1955मध्ये राष्ट्रीय उद्यान आणि 1995मध्ये अंधारी अभयारण्य एकत्र येऊन व्याघ्र प्रकल्प निर्माण झाला. इथे सुमारे 100हून अधिक वाघाचे अस्तित्व आहे. प्रत्येक वाघाची एक कहाणी आहे. काही मातेबरोबरचे बछडे, काही आपले क्षेत्र जपणारे बलाढ्य नर. ताडोबा केवळ वाघांसाठी नाही, तर हजारो प्राण्यांचे घर आहे. 200हून अधिक पक्ष्यांच्या प्रजाती आणि 100हून अधिक फुलपाखरांच्या जाती इथे पाहायला मिळतात. या जंगलाचे सौंदर्य याच्या वृक्षराजीत आहे. उन्हाळ्यात वाघ पाणवठ्यावर येतात, तर पावसाळ्यात हिरवाईने भरलेला परिसर अप्रतिम दिसतो.
ताडोबा फक्त प्राणी पक्ष्यांचे घर नाही, तर इथल्या आदिवासी समाजाचेही जीवन आहे. ताडोबा अनुभवण्यासाठी जंगल सफारी हाच सर्वोत्तम मार्ग. सकाळ संध्याकाळ निसर्गाची जादू अनुभवताना प्रेक्षकांना प्रत्येक क्षणी नवा थरार मिळतो. वाघाचे अस्तित्व आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, पण जंगल वाचवले नाहीत तर वाघही नाहीत. म्हणून ताडोबा आपल्याला निसर्ग संवर्धनाचा महत्त्वाचा संदेश देतो. चला, आपण सर्व मिळून या जंगलाचा वारसा पुढच्या पिढ्यांसाठी जपूया. धन्यवाद.